AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ, गोलचौक येरवडा या ठिकाणी निसर्ग सोसायटीमध्ये जी मदार चालू आहे आणि जी अनेक वेळा बाहेर आले लोकांची तक्रारी आहेत माझ्याकडे भाड्याच्या आणि त्या ठिकाणी मदार चालू आहे. आणि त्या यासीन शेख या नावाच्या व्यक्तीने त्या ठिकाणी मस्जिद हटायचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी नक्कीच मनसे स्टाईलने मी या ठिकाणी आंदोलन करणार आणि झोन 4ला मी आज पत्र दिलेलं आहे आणि पत्रावरती झोन 4 नाही जर काही कारवाई केली आणि पुणे महानगरपालिकेने नाही काही कारवाई केली आणि ह्या ठिकाणी सखोल चौकशी व्हावी. लक्ष्मण ढोबळे या नावाची संस्था ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी अनाथ मुलं या ठिकाणी वसतिगृह होतं आणि ती विकल्या कशी गेली आणि त्या ठिकाणी जेणेकरून ही जी आज शुक्रवारची मी कुठल्या धर्माच्या विरोधामध्ये नाहीये, पण माझं म्हणणं असं आहे एवढ्यामध्ये एवढ्या मस्जिद आहे आणि तो व्यक्ती यासीन शेख धर्मदाय आयुक्तांच्या ठिकाणी आमची नोंद झाली 7 वर्षापूर्वी आणि ती कशी नोंद झाली आणि त्यांना मस्जिदला परवानगी धर्मदाय आयुक्तांनी दिली आहे का आणि या ठिकाणी सखोल चौकशी येरवडा पोलीस स्टेशन झोन 4 केली पाहिजे आणि जर नाही झाली तर मी मनसे स्टाईलनी या ठिकाणी आंदोलन करेल.
आज निसर्ग हाऊसिंग सोसायटी लगत असलेले इक्बाल एन्क्लेव्ह या सोसायटीमध्ये जे अनधिकृतपणे मजार उभारण्यात आलेले आहे व त्याचप्रकारे अनधिकृतपणे ट्रस्ट उभार करण्यात येऊन तिथं मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार चालू आहे, अनधिकृत बांधकाम आहे. सदर मिळकत ही म्हाडाची असून यापूर्वी रयत शिक्षण संस्थेच्या नावाने सदर मिळकत होती. ही मिळकत जे मागासवर्गीय विद्यार्थी होते त्यांच्या हॉस्टेलसाठी होती, परंतु काही स्थानिक लोक त्यामध्ये प्रामुख्याने यासीन शेख याने म्हाडाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून सदर मिळकत गिळंकृत केली व त्या पद्धतीने तिथं अनधिकृत बांधकाम करून अनधिकृत मजार उभे करण्यात आलेले आहे. या मजारीचे उद्देश काय आहे हे आतापर्यंत काहीच सिद्ध झालेले नाहीये. परंतु ज्या ज्या वेळेस म्हाडा एखादी जागा कुणाला अलॉट करते त्याच्यामध्ये नियम आणि अटी असतात. त्या नियमांची व अटींची पायमल्ली करून यासीन शेखनी तिथं अनधिकृत मजार उभी केलेली आहे. त्याबद्दल आमचा तीव्र निषेध असून यासीन शेखवरती जो काही नवीन GR pass झालेला आहे त्यावरती गुन्हा दाखल करून ती मजार ताबडतोब तिथून काढण्यात यावी अशी आमची DCP zone 4ला विनंती आहे. त्याचप्रकारे CP साहेब, गृहमंत्री व मुख्यमंत्री यांच्याकडे या बातमीद्वारे मी निवेदन करतो की त्वरित त्या अनधिकृत बांधकाम पाडण्यात यावे व येरवड्यातील रहिवाशांना, महाराष्ट्रातील रहिवाशांना तसेच भारतातील रहिवाशांना न्याय द्यावा ही विनंती.